नमस्कार महाराष्ट्र. आज आपल्यासाठी मी अतिशय आगळं वेगळं असं मंदिर घेऊन आलो आहे, श्री अर्धनारी नटेश्वर मंदिर वेळापूर. भारत देशातील क्रमांक दोनचे ऐतिहासिक श्री अर्धनारी नटेश्वर मंदिर वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. पुरातत्व काळातील एक ऐतिहासिक मंदिर मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. भारतातील पुरातत्व खात्याकडून संरक्षित केलेले हे पुरातन मंदिर आहे. तर या मंदिराचा ट्रेलर मी आपल्यासाठी आता माझ्या या चॅनलवरती टाकतोय. संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलला लवकरच आपल्याला भेटेल. तर असेच पुरातन काळातील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. आणि हा व्हिडिओ कसा वाटला सर्वांनी नक्की कमेंटमध्ये सांगा.